सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला सुरक्षित कसे ठेवावे हा प्रश्न सर्वांनाच पडतो. मित्रांनो, आजचे युग हे तंत्रज्ञानाचे युग आहे. संपूर्ण जग तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. भारतात प्रत्येक व्यक्तीच्या हातात स्मार्टफोन बघायला मिळतो. त्यावरून बँकिंग व्यवहार करण्याचे प्रमाण देखील वाढले आहेत. यामुळेच फसवणूक, हॅकिंग, ब्लॅकमेलिंग, घरबसल्या कमवा, नोकरीच्या आमिष व व्हिडिओ कॉलद्वारे सेक्सटॉर्शनची धमकी व खोट्या नोटीस दिल्या जातात आणि याद्वारे महिलांची, मुलींची, व्यापारी, विद्यार्थी व तरुण पिढीची फसवणूक केली जाते. मित्रांनो, या सायबर क्राईमपासून संरक्षण व्हावे, माहिती व डेटा सुरक्षित असावा यासाठी सायबर सिक्युरिटी व जनरल अवेअरनेसची गरज आहे. याकरता काही सोप्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्या. तर मित्रांनो, अनोळखी व्यक्तींकडून आलेले मेसेजेस किंवा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नये. फ्रीचे तर नाहीच नाही, कारण हे एक स्कॅम पण असू शकते. अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या कॉलवर लगेच विश्वास ठेवू नये व व्हॉट्सॲप तसेच व्हिडिओ देखील उचलू नये. अनोळखी नंबरवरून व्हिडिओ कॉल व मेसेजला रिप्लाय करू नये. आधार, ओ टी पी व बँक डिटेल्स कोणालाही लगेच देऊ नये. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर चलन करताना स्वतः भरा व मोबाईल देऊ नका. तसेच नेट बँकिंग व मोबाईल बँकिंगचे पासवर्ड कोणाला सांगू नका, स्वतःच टाईप करा. ऑनलाईन गेम खेळणे बंद करा, जसे लुडो, पबजी, ब्युहेल व इतर ऑनलाईन गेममुळे मोबाईलमधील डेटा चोरला जाऊ शकतो, त्यामुळे सावधान राहा. स्क्रीन शेअरिंग ॲप इन्स्टॉल करू नका. आवश्यक व कामाचे ॲप मोबाईलमध्ये ठेवा. इतर बिनकामाचे ॲप लगेचच अनइन्स्टॉल करून टाका. आपल्या फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंटवरील व्यक्तिगत व कुटुंबाचे फोटो अथवा माहिती काढून घ्या किंवा नवीन माहिती टाकू नका. यामुळे हॅकरला स्वतःहून तुम्ही बळी पडता व अकाउंट हॅक होते. बाहेरगावी किंवा ट्रिपला गेल्यानंतर लगेचच आपले फोटो स्टेटसला किंवा सोशल मीडिया अकाउंटला टाकू नका. कोणत्याही व्हिडिओ कॉल आल्यावर आपली फसगत झाली असेल अथवा ब्लॅकमेल होत असेल तर आपल्या परिवाराशी मनमोकळेपणाने बोला. तुम्ही गुन्हेगार नाहीत तर विक्टीम आहात व खरंच समोरची व्यक्ती ब्लॅकमेल करत असेल, पैसे मागत असेल तर सायबर क्राईमवर भेट द्या. पैसे घेताना कधीही क्यू आर कोड स्कॅन करू नका, यामुळे तुमचे पैसे कट होतील, नुकसान होईल हे लक्षात ठेवा. आपली banking password, A T M details, C V V password, I D कोणालाही सांगू नका व पासवर्ड बदलत राहा. सोपे नसेल याची काळजी घ्या. तुमचा पासवर्ड हा स्ट्रॉंग असायला हवा. आपल्या पासवर्डमध्ये एक कॅपिटल लेटर, एक स्मॉल लेटर, काही सिम्बॉल्स, काही नंबर्स हे असायलाच हवेत. ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर offer, free mobile, free T V, car, lottery अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका.
व्यक्तिगत व कुटुंबाची माहिती जसे आधार कार्ड व बँक डिटेल्स बँकेत जाऊनच देणे. या प्रकारच्या अधिक माहितीसाठी आपण W W W dot cyber crime dot government dot in या वेबसाईटला भेट देऊ शकता. तसेच यांचा हेल्पलाईन नंबर आहे वन नाईन थ्री झिरो. मित्रांनो, अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Prabodhan बहुउद्देशीय संस्था या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ देखील तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.